सचिन, पाणी आण रे.
आलो आलो.
हो, ऐका ना,
काय
लय पोट दुखतंय,
काय झालंय
पिरियड्स आले,
त्यामुळे का
वीकनेस पण वाटतंय आणि गोळ्या संपलेल्या आहेत. तो
मग दवाखान्यात जायचं का?
दवाखान्यात नको, आधी पहिले तुम्ही गोळ्या घेऊन या.
ताप आलाय तुला, तू आराम कर बरं.
चालेल.
मी गोळ्या घेऊन येतो, माझं काम पण करून येतो बँकेतलं.
हां थांबा. हां पण लवकर याल ना, जास्त उशीर नाही करणार ना?
हो. नाही.
बरं मी पैसे देते, थांबा.
अरे आहेत माझ्याकडे.
नाही असू द्या, थांबा. लवकर या बरं का.
बर. सचिन आला का रे? हे काय बोलतोय तुला कळतंय का? माझ्या बायकोबद्दल असं बोलतो?
खरं आहे ते.
खरं आहे ती. आणि जर खोटं निघालात माझ्यासारखं वाईट माणूस सापडणार नाही
तुम्ही बाहेर गेल्यावर रोज माणसं घरात येते ती.
असं म्हणतो.
हा.
बघा, तो टकलं फोडून टाकेन मी आणि कामावून काढून टाकेत असतो मी तुला
बघा तू, तुम्हीच बघा काय खरं आणि काय खोटं ते.
असं. चल.
अरे तू कधी आला? इकडे बस, इकडे बस. सांगायचं ना मला आधी.
नाही आलो आता, उशीर झालता.
अन कोणी बघितलं नाही ना त्यांनी?
नाही नाही, काल काम होत दुसरं.
काल का नाही आला?
अं, ही धर.
स्नेहा, काय चाललंय? हा, हे असे नाटकं चालते का माझ्या मागं? कोण आहे हो?
अहो अहो ऐका तरी.
किती दिवसापासून चाललंय तुझं हे? हा, मला काय शिकवायला लागली तो ऐका. मी आता माझ्या आज डोळ्यांनी बघितलंय.
अहो काहीच नाही.
हा, मी त्याच्यावर विश्वास ठेवला नाही, पण आता डोळ्यांनी बघितलंय.
अहो ऐका तरी, गैरसमज होतोय काय?
काय काय गैरसमज होतोय माझा? माझा काय गैरसमज
अहो
अहो काहीतरी,
होतोय?
तुम्ही ऐकून तर घ्या ना.
काय ऐकू तू? तुला एक शब्द बोलायला नाही. हे आमचं चुकलेलं आहे, तुला काय बोलणार मी?
अहो ऐक,
काय काय ऐकायचं?
ऐका तरी.
काय काय?
बोल ना, बोल ना.
हा
अहो ऐका ना तुम्ही, हाणू नका, ऐका तर खरं.
बोल, काय बोलायचंय बोल, तू बोल.
तुम्ही स
तू एक शब्द बोलू नको, मी तुझं ऐकणार नाही. तू बोल.
अहो ऐका तरी.
हा बोल ना.
तुम्हाला माहिती आहे ना, आता चार महिने झाले तुमचा जॉब सुटलाय.
मग जॉब सुटलं ह्याचा आणि त्याचा काय संबंध आहे?
हो, पण घरात पैसे नाही आहेत. आपल्याला घर चालवायला, त्या नोकऱ्याला पैसे द्यायला काय द्यायचे सांगा बरं तुम्ही.
मग माझ्या मागे असले धंदे करते तू, ह्याच्यातून पैसे कमी होते का?
अहो हो ऐका तरी.
मग
मी त्या सुषमाकडनं पैसे उधार घेतलेत आणि मग डब्याचा व्यवसाय सुरू केला. मग हा काय रोज डबे घ्यायला येतो आणि हे बघा, ही पिशवी किराणाच घ्यायला आला होता, यादी देत होती मी त्याला. तुम्ही असं गैरसमज करू नका प्लीज. तुम्ही वाटतंय का तुम्हाला?
अरे मग सांगून करायचं ना आता पुढच्या. तुझा बरं दे त्याच्याकडे दे.
बस. अहो सांगितलं असतं तुम्हाला, पण तुमचा आधीच जॉब सुटलाय, त्यात तुम्ही ऑलरेडी टेन्शनमध्ये असता आणि मी हा सगळा प्रकार सांगितला असता त्याचं तुम्ही अजून टेन्शन घेतलं असतं.
अरे पण तू जर सांगितलं असतं तर मला काही वाटलं नसतं, पण ते आता अचानक असं कोणीतरी सांगायचं बाहेरच्यांनी आणि मी माझ्या डोळ्यांनी बघितलं, मला काय वाटणार?
पण माझ्यावर विश्वास नाही तुमचा? हां,
आहे ना विश्वास आहे ना.
मग असं करायचं असतं का?
सॉरी, चुकलं माझं.
ठीक,
तर कर आता, मीच तुला बोलतो मदत करेन. हे आपण थोडा व्यवसाय अजून पण वाढवू शकतो, असं नाही काही मला पण लागेल जॉब, पण तुला बी काहीतरी मदत होईल.
हे खरं आहे.
ठीक, चल.